तुम्ही माझ्या लाईव्ह कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला सांगा. तसेच बांगडा हा मासा कोणाकोणाला आवडतो, तुम्हाला बांगड्याचा रस्सा आवडतो की बांगडा फ्राय आवडतो हे सुद्धा मला नक्की सांगा. आज आपण इथे कुरकुरीत आणि चविष्ट असा बांगडा फ्राय करणार आहोत. बांगडा फ्रायची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. ऑडियन्स लाईव्ह अजून आलेले नाही आहेत. आता जितके ऑडियन्स लाईव्ह आलेले आहेत त्यांच्यासाठी इथे मी सुरुवात करत आहे बांगडा फ्रायची रेसिपी. इथे बांगडे घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून त्याला धुवून असे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अखंड बांगडा असा ठेवू शकता. नॉनव्हेजच्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात? नॉनव्हेजच्या रेसिपी आवडणाऱ्यांनी लाईक करा. जर माझे लाईव्ह आवडत असतील तर लाईव्हला एक लाईक करत जा. आणि ही बांगड्याची रेसिपी स्टेप बाय स्टेप मी इथे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी बांगडे स्वच्छ धुवून त्याला साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला मसाले लावून घेऊया. जास्त वेळ न घालवता आपण आता इथे फिशला मसाला लावून घेऊया. इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. कोकम आगळ घातल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा इतकं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा इतकी हळद घालायची आहे आणि मालवणी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल, तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता किंवा मिरची पावडर वापरू शकता. हा मालवणी फिश मसाला आहे. आता आपल्याला लावून असंच 5 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 10 मिनिटासाठी सुद्धा ठेवू शकता. बघा, अशा पद्धतीने सर्व बांगड्याला मसाला लावून घेऊया आपण. तोपर्यंत आपण ह्याला बाहेरून जो मसाला लावायचा आहे ना, जे पीठ तयार करायचे ज्याच्यामध्ये आपल्याला हे बांगडे घोळवायचे, ते पीठ तयार करूया. रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. कोणत्या भागातून बघतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला बांगडा हा मासा आवडतो का हे सुद्धा मला सांगा. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व बांगड्याला मसाला लावून ठेवायचा आहे. माझ्या रेसिपी आवडतात का तुम्हाला? जर आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.
आता हे 5 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. मी जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवणार नाही आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एक 10 मिनिटासाठी याला मॅरिनेशन करून ठेवू शकता. आता आपण लगेचच दुसरं पीठ तयार करूया. इथे एका डिशमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 4 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर 1.5 टेबलस्पून इतकं बारीक रवा, 0 नंबरचा रवा असतो ना, तो घ्यायचा आहे. आणि थोडंसं अगदी लाल तिखट घालायचं आहे. इथे मी चमचाभर घालणार आहे. तुम्हाला जितकं घालायचं तितकं तुम्ही घालू शकता. तुम्हाला मासा कितपत फ्राय करायचा आहे तिथपर्यंत तुम्ही वापरू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घालूया. आणि माशाला मीठ कमी पडू नये ना, म्हणून थोडंसं साधारण थोडंसं मीठ घालूया. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी नवशिक्या तरुणीसुद्धा फिश फ्राय करू शकतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपल्या चॅनलवरती व्हेज, नॉनव्हेज तसेच महाराष्ट्रीयन ऑथेंटिक पदार्थ वगैरे सगळे आहेत. हे बघा, इथे तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे. पण रवा घातल्याने काय होईल, बांगडा असा कुरकुरीत फ्राय होईल. क्रिस्पी असा बांगडा आपल्याला फ्राय करायचा आहे. Hi Cyril, how are you?
इथे जर तुम्हाला माझ्या बांगड्याच्या रेसिपी किंवा माझे लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. तुमच्या कमेंट्स मला करा. तुम्हाला कोणत्या कोणत्या पदार्थ अजून बनवायला माझ्याकडून आवडतील ते तुम्ही नक्की सांगा. कोणती फिश तुम्हाला अजून बनवून दाखवू हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. आता इथे बघा 5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही साधारण 10 मिनटं हे फिश मॅरिनेट करायला ठेवा. जर तुम्हाला संध्याकाळी बनवायचे असतील तर तुम्ही दुपारी मॅरिनेट करून ठेवू शकता किंवा सकाळी करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये न ठेवले तरीसुद्धा चालतील किंवा बाहेर ठेवले तरीसुद्धा चालणार आहेत. आणि बांगड्यामध्ये रवा घातल्याने काय बांगडा असा क्रिस्पी असा फ्राय होईल. आणि बांगडा फ्राय करायला जास्त काय वेळ लागत नाही. ह्याच्यामध्ये मी कोकम आगळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घातलात ना तरीसुद्धा चालणार आहे. माझ्या जर रेसिपी आवडत असतील किंवा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. स्क्रीनवरती जाऊन 2 वेळा टॅप करा म्हणजे मला एक लाईक मिळेल. आणि माझे ऑडियन्स बरेच आलेले आहेत लाईव्ह. आता आपण फिश फ्राय करायला घेऊया. ज्या ऑडियन्सने उशिरा माझा लाईव्ह अटेंड केलेला आहे त्यांनी हा व्हिडिओ नंतर तुम्ही पुन्हा बघू शकता. आता इथे मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये तेल घालूया. तेल चांगलं गरम करून घ्या. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायचं आहे. आता जिथे आपण हे फिश लावून घेतलेलं आहे ना ते एक एक करून फिश आपण असं रव्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने बांगडा फ्राय एकदा नक्की करा. तुम्हाला बांगड्याचा रस्स्यामध्ये बांगडा आवडतो की तुम्हाला फ्रायवाला बांगडा आवडतो हे सुद्धा मला सांगा. लाईव्ह आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. बघा अशा पद्धतीने आपण सर्व बांगडे पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. नाही तर हे फ्राय करायला सोडूया.
गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची नाही आहे, मीडियम टू लो ठेवायची आहे गॅसची फ्लेम. मीडियम फ्लेमवरती एक बाजूने 3 ते 4 मिनटं, दुसऱ्या बाजूने 3 ते 4 मिनटं असं आपल्याला हा बांगडा फ्राय करून घ्यायचा आहे. लगेचच उलटवायचा नाही आहे. तुमचे जे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तुम्ही मला अजून कमेंटमध्ये सांगितलेलं नाही आहे की तुम्हाला बांगडा हा फ्राय आवडतो की रश्श्यामधला बांगडा आवडतो आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे तुम्ही बघू शकता बांगडा चांगलासा फ्राय झालेला आहे. हाय अनिता, thank you तुम्ही लाईव्ह आहात त्यासाठी. तुम्ही जर माझ्या रेसिपीज बघत असेल तर माझ्या रेसिपीजला लाईक करत जा. अनिता, तुम्ही कोणत्या भागातून माझ्या लाईव्ह बघत आहात? आता आपण दुसरी बांगड्याची बाजू फ्राय करून घेऊया एक 5 मिनटं तरी. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. अशाच पद्धतीने आपण जे सर्व बांगड्यांना मसाला लावून ठेवलेला आहे ना, ते सर्व बांगडे फ्राय करून घेऊया.
बांगडा हा मासा किती लोकांना आवडतो? साधारण शक्य तर बांगडा जास्त लोकांना आवडतच नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने बांगडा फ्राय करा, न खाणारे सुद्धा खातील. बघा अजून दुसरी बाजू आपली काय झालेली नाहीये. तुम्हाला माझ्या चॅनलची अजून कोणते नॉनव्हेजची रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. Thank you Anita, तुम्ही माझी रेसिपी बघत आहात त्यासाठी. ते बांगडा फ्राय करायला काय जास्त वेळ लागत नाही. एक बाजूला 4 ते 5 मिनटं व दुसऱ्या बाजूला 4 मिनटं, असं 10 मिनटात आपला बांगडा फ्राय तयार होतो. ते बघा तुम्ही, दुसरी बाजूसुद्धा झालेली आहे आणि चांगला कुरकुरीत असा बांगडा फ्राय झालेला आहे. आणि हे बांगडे लवकरच असे थंड जरी झाले तरी ते आपलं त्याचा क्रिस्पीनेस जात नाही, ते क्रिस्पीच राहतात, नरम होत नाहीत ते. बघा दुसरी बाजू सुद्धा चांगली फ्राय करून झालेली आहे. अशाच आलटीपलटी करून आपण हे बांगडे एकंदरीत 8 मिनटं, 8 ते 9 मिनटं आपण फ्राय करायचे आहेत. काय बराच वेळ ठेवला ना तर रवा करपेल, रवा आपल्याला करपवायचा नाही आहे. रवा जर करपला तर बांगडे कडवट लागतील, म्हणून बघा मी सारखे पलटी करत आहे. आपल्याला बांगडे क्रिस्पी करायचे आहेत ना, म्हणून मी सारखे सारखे आलटी पलटी करत आहे. लगेचच बांगडे काढणार नाही आहे मी. आता अशाच पद्धतीने ना आपण दुसरे बांगडे जे आपले आहेत ते सुद्धा फ्राय करून घेऊया.
माझ्या चॅनलवरती ना ऑडियन्स जे आहे ना ते सर्वांना नॉनव्हेजच जास्त फार करून आवडतं. ते बघा, आता हे आपण साईडला असं करून घेऊया, म्हणजे काय एक्स्ट्राचं तेल जे आहे ना ते निघून जाईल. आणि आता आपण दुसरे जे बांगडे आहेत ते तळायला घालूया. तुम्हाला आवडते की नाही माझी रेसिपी? तर रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. हे बघा, हे बांगडे चांगले असे क्रिस्पी झालेले आहेत. आता यातलं संपूर्णपणे तेल निघून गेल्याच्या नंतर मग आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. आणि हाय फ्लेमवरती आपल्याला बांगडे फ्राय करायचे नाही आहेत, मीडियम टू लो फ्लेमवरती करायचे आहेत. कशी वाटते तुम्हाला बांगड्याची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक नक्की करा आणि चॅनल जर माझं अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा, लाईव्ह पण तुम्ही जास्तीत जास्त बघा. तुमच्या काय कमेंट्स असतील तर त्या कमेंट्ससुद्धा मला करा. हो, सॉरी अनिता ताई, पण तुमच्यासाठी माझ्या चॅनलवरती व्हेजचे खूप रेसिपीज आहेत, तुम्ही व्हेजच्या रेसिपी बघू शकता. इथे आपले बांगडे फ्रायची रेसिपी तयार आहे. आहे की नाही झटपट अशी 10 मिनिटात तयार होणारी बांगडे फ्रायची रेसिपी, अगदी क्रिस्पी असे बांगडे फ्राय झालेले आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा व माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे माझं मी लाईव्ह थांबवते आहे. बघा, तुम्हाला फिश फ्राय करून मी दाखवलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया.
कशी वाटली तुम्हाला बांगड्या फ्रायची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.